आघाडी मिळालेली आहे आपल्याला आपली पहिली प्रतिक्रिया काय विजयाच्या उंबरड्यावर आहात आपण असं आहे की आमचे जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस शिंदे साहेब अजित दादा आणि महायुतीचे सर्व आमदार ज्यांनी ह्या गेल्या चार सहा महिन्यामध्ये अतिशय चांगले निर्णय घेतले आणि त्याचा परिणाम जो आहे आज महाराष्ट्रातल्या या निवडणुकीमध्ये दिसून येतो आहे संपूर्ण निवडणूक जी आहे ती आमच्या लाडक्या बहिणींनी जिंकली असं म्हटलं तर ते वागलं ठरणार नाही त्यामुळे त्यांचंसुद्धा मी त्यांचे आभार मानतो मनापासून येवल्याच्या बाबतीमध्ये नेहमीच पंचावन्न शंभर हजारांना मताधिक आतापर्यंत मिळत आलं परंतु ते थोडंसं आता घटलं ते सत्तावीस अठ्ठावीस हजारपर्यंत काहीतरी आलेलं आहे त्याचं कारणही तसंच आहे आमचे मित्र जे आहे हा जातेवादीचा प्रचार करत बाकी महाराष्ट्रात कुठेच गेले नाही फक्त येवल्यामध्येच जे आहे रात्री दोन दोन वाजेपर्यंत फिरले परंतु आता महाराष्ट्राने हे सिद्ध केलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये जातीवादाला थारा नाही काही लोक त्यांच्या त्यांना बोलून गेले कमी झाले परंतु शेवटी जे आहे लोकांनी आमची इमरत राखली आणि त्यामध्ये विशेषतः दलित समाज मातम समाज असेल आदिवासी सर्व घटक ओबीसी समाजाचे वंधारे असतील माळे असतील तेली तांबोळे भटक्यामुक्त हे सगळे जे आहेत वेगवेगळे समाज मुस्लिम समाज हे सगळे एकजुटीनं जे आहेत आमच्या पाठीमागे उभे राहील जरूर आमच्या या लढाईचं नेतृत्व करणं कठीण होतं ते शाये शाये, शुण। शुण। ते ते परंतु आमचे जे आहेत अंबादासजी म्हटकर ते जरी मराठा समाजाचे असले तरी ते असतील भडवे साहेब सहन मांडवी असतील पुरवंतराव पवार असतील अशा अनेक काही मराठा समाजाच्या नेत्यांनीसुद्धा प्रचंड मेहनत घेतली त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला ठीक आहे थोडंफार त्यांना यश मिळालं अधिक यश मिळू शकलं नाही परंतु त्यांनी जे काही स्वकियांबरोबरच सुद्धा त्यांनी थोडस काही वेळेला त्यांचं वाकडं पण आलं अडचणी निर्माण झाल्या नाते संबंधात परंतु ते मागे हटले नाही एक जरूर वाईट वाटलं की हा एवढ्या आसळगाव मतदारसंघामध्ये प्रचंड विकासाची कामं झाली होती म्हणून मला स्वतःला असं वाटत होतं की ज्यांना चाळीस वर्षामध्ये पाणी पाहण्यासाठी जे त्रासलेले होते ज्या विकासासाठी त्रासलेले होते हे सगळे जातीवादीचा जो आहे काही थारा लागू न देता शंभर टक्के माझ्या पाठीमागे उभे राहते पण दुर्दैवाने ते फारसं काही घडलं नाही थोडेफार लोक जे आहेत माझ्या पाठीमागे उभे राहिले मी त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे हळूहळू जे माझ्या विरोधात गेले त्यांचासुद्धा जो आहे धर्मनिराश झाल्याशिवाय राहणार नाही आणि विकासच हा कथा महत्त्वाचा आहे हे सिद्ध होईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्याबरोबर बी जे पी रिपब्लिकन पक्ष आणि इतर अनेक जे लहान लहान पक्ष आणि नेते जे आहेत त्यांचे त्यांनी अतिशय जाणीवपूर्वक प्रचंड प्रयत्न केले अगदी बी जे पीचं तर माजी मंत्री जे आहेत ते इथे ठाण मांडून बसले होते आणि प्रत्यक्ष जे आहे निवडणुकीवर ते लक्ष देत होते तर अशा रखी नाही ठीक आहे सव्वीस हजारने अठ्ठावीस हजाराने का दोन हजाराने विजय हा विजय असतो परंतु या जे आहे ते असं जे आहे असे धारावृत्त आपण म्हणूया एक विकासाचं आणि मागासवर्गीयांचं संरक्षण करण्याचं हे काम हे माझ्या पद्धतीनं जे आहे निश्चितपणे सुरू ठेवणार आहे आपणसुद्धा सगळ्यांनी मला जे काही सहकार्य केलं एवढ्याच्या लासलगावच्या सर्व कार्यकर्त्यांनी सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांनी मुस्लिम समाजाचे काही धर्मगुरूसुद्धा इथे येऊन माझ्यासाठी त्यांनी शब्द टाकला की असे करू नका विकासाला आपण मतं देऊया कारण त्यांच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे मतप्रवाह वाहत होते परंतु ह्या सगळ्या सर्व समाजाच्या ज्या आहेत आमच्या लाडक्या बहिणी त्यांनी या ता सगळ्या जे आहे जवळ आणण्याचा आणि विजय प्राप्त करण्यासाठी मेहनत जरूर घेतलेली आहे मी माझ्या कार्यकर्त्याचे आभार मानतो ज्यांनी घराचा विरोध पत्करून सुद्धा माझ्यासाठी के काम केलं काही वेळा शारीरिक का त्राससुद्धा त्यांना झालेला दिसतो आहे परंतु सगळं सहन करून सगन दुतळ्याच्या पाठीमागे पार्थ सगळे उभे राहिले आणि पुन्हा एकदा युवरा गोवण्या दाखवून दिलं <coughs> की इथेसुद्धा जातीयवादाला थारा नाही आणि ज्या फडणवीसांवर सतत आमचे एक मित्र जे आग ओळखत होते भाजपला पुढून पा काढून टाका पाडून टाका त्या फडणवीसांच्या सतत शिवाय घालत होते आणि आज आपण पाहतो आहे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली माहिती आणि विशेषतः बी जे पी भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात कधीही एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या काहीपेक्षा जास्त जागा जे आहे बी जे पीला मिळाल्या हे आमच्या त्या मित्रांनी जे आम्हाला विरोध करतात त्यांनी लक्षात ठेवावं की असा विरोध महाराष्ट्राची जनता चालू देत नाही आता जे बोलणारे त्यांचाच सुप्रासाप झाला जे अख्खा रात्रभर इथे फिरले दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत सभा घेत तीन वाजेपर्यंत माझ्या सभा होत्या तिथे मुद्दा यायचो तिथे घोषणा द्यायची फटाके लावायचे पाठव द्यायला लासल गावला पण एक माणूस सुद्धा सभेतून हटला नाही आता इथेच जर यशस्वी झाले नाही तर महाराष्ट्रात कुठे यशस्वी होणार स्वतः येऊन सुद्धा ठीक आहे पण आता तो, तो प्रश्न संपलेला आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा माझी विनंती आहे या सगळ्या जातीय वादातून आपण बाहेर पडूया महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी जनतेनं कौल दिलेला आहे महायुतीला आणि फडणवीस शिंदे अजितदादांना तर त्यांची त्यांना आपण जी साथ दिली त्याबद्दल धन्यवाद आणि माझी खात्री आहे की सर्व मंडळी जी आहे दिलेली वचनं आहे आम्ही सगळे मिळून पूर्ण करणार आहोत आणि जे सांगितलं ते आम्ही निश्चितपणे करू एक पाऊलसुद्धा त्यातून मागे हटणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देते फॅक्टर का इथे विकासाचाच फॅक्टर चालला आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व मागासवर्गीय जेवढे जे आहेत ओबीसी घटकांपासून दलित आदिवासी सगळ्यांपर्यंत सगळ्यांना एकजुटीनं उत्तर दिलं आणि काही प्रमाणामध्ये जरूर मराठा समाजातले काही कार्य करते त्यांनी सांगितलं की इथे जातीवाद कृपया आणू नका कारण ह्याच एवढ्यामध्ये एकदा खांदडे म्हणून आमदार झालेले आहेत जनार्दन पाटील म्हणून आमदार झाले ते अतिशय लहान समाज आहेत गवळी म्हणून आमदार झाले कभी भी कोई नेता खत्म नहीं होता कोई पार्टी कभी भी खत्म नहीं होती ये जो है बस ये जो है आज ये है कि वो है फिर वो तो है, तो है तो लोकशाह भी चलता है जो तो अच्छा काम करेगा वो आ जाएगा अगर हम लोग खराब काम करेंगे तो जनता हमको तो नहीं हटाएगी यही तो जो है डेमोक्रेसी तो है तो कोई खत्म नहीं होता है सब तो लोग अपने अपने जगह पर काम जारी रखेंगे उत्सवचा आदर करतात जे आपके शीर्षस्थ नेते आहेत ते महायुतीचा मुख्यमंत्री नांदगावमध्ये सुद्धा जे आहे जे दुसरे दोन उमेदवार होते शिवसेना राव गांडे गणेश आणि बोरसे हे अगदीच मागे पडले हे काही चालले असते तर परंतु समी भाऊ हे जे आहेत अतिशय धैर्याने जे आहे तिथे जे काय अनेक लोकांना मारहाण झाली धमक्या देण्यात आल्या परंतु समीर भाऊ जे आहेत एका लढवयासारखे जे आहे ते लढले ठीक आहे म्हणजे पराजय हे होत असतात त्याचे आम्हाला काही परवा वाटत नाही त्यांनी ते धैर्य दाखवलं आणि एक हाती किल्ला आणि आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्ही कुणी यायचं नाही एक हाती किल्ला जे आहे समीर भाऊने घडवला आणि जे शिवसेना उभाड ता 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 <laughs> इतर हे सुद्धा मागे पडले आणि शेवटी फक्त गोरंजी लढत झाली ठीक आहे पुढच्या वेळेला निश्चितपणे आणखी दोघांना प्रयत्न करतो शरद पवारांचा सगळ्यांचा सगळ्या वेळची परिस्थिती सारखी नसते एका विशिष्ट परिस्थितीमध्ये ते त्याचं मी जास्त विश्लेषण करत नाही तर त्यावेळेला सुरू असलेलं जे आहे शेतकरी आपण आणि इतर काही गोष्टी त्यांचा सुद्धा फरक पडतो इथे मला नमूद करायचं आहे जो कांद्याचा प्रश्न होता दोष होता मोदी साहेबांनी जो सोडवला अमित शहा साहेबांनी सोडवला त्यामुळे आज चार महिने झाले कांद्याचे भाव साडेपाच सहा पीक विमा एक रुपयामध्ये एक लाख दहा लाख रुपयापर्यंत पीक विमा मिळाला आमचे शेतकरी बंद दुष्काळ दोष आहे परंतु ठीक आहे त्यातले काही लोक जातीय वादामध्ये वाहून गेले बरेच काही लोक आमच्याबरोबर आपण अनेक वेळेला नाशिकमध्ये तर जे आहे पूर्णपणे जे आहे त्या लाडकी बहीण असेल भीमा असेल कामदार असेल त्या सगळ्यांना जे आहे स्वीकारलेलं आहे नाशिकच्या जनतेनं आणि म्हणून एवढ्या ना मोठ्या प्रमाणावर नाशिकमध्ये महायुतीचे ना उमेदवार निवडून आलेले आहेत मी त्या सगळ्यांचे अभिनंदन करतो महा एक चांगला निर्णय देवड़ देवड़ जो आहे त्यांनी महायुतीला <laughs> निवडून दिलेला आहे अनेकदा आहे शायरी तो बात में करेंगे तो जीत गया है इसका कारण सिर्फ यही है की हमारे जो बीजेपी शिंदे शिवसेना और अजित दादा पवार अजित राष्ट्रवादी या हमारे नेता और हम लोगों ने जो मिलकर जो है लोग गए छः महीने में कुछ तो बहुत अच्छे जो है निर्णय लिए जैसे लाडली बहन पंद्रह सौ रुपया महीना देना या टैक्स का बारे में जो बहुत सारा तकलीफ हो रहा था वो जो मोदी साहब ने जो है सारे निर्बंध जो थे जो स्टोर के ऊपर के वो सब हटा दिया जो है फसल के ऊपर जो इंश्योरेंस मिलता है वो बहुत ज़्यादा मिलता है सबको तो।, तो ये बहुत सारी चीज़ें जो है बिजली का जो है सब बिल माफ कर दिया है तो इस सारे सब बातों का जो है परिणाम ये है कि महामृति को जो है हमारे लाडले बहन और साथ साथ हमारे लाडले भाई इन्होंने जो है महाजन को बिल्कुल ऊपर उठा दिया है सब ठाकरे परिवार